सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसांसोबतच ह्या दिवसात सापांचं प्रजनन देखील मोठ्या प्रमाणावर होत असतं. हिवरे तर्फे नारायणगाव या ठिकाणी एकनाथ रामचंद्र शेटे यांच्या बंगल्यात इंडियन कोब्रा या जातीचा विषारी नाग सर्पमित्र आकाश माळी यांनी पकडलाय. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहे. सापांचं प्रजनन देखील या दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणावर होत असतं व पावसाच्या पाण्यामुळे साप मानवी वस्तीत प्रवेश करतात. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहून काळजी घेण्याची गरज असल्याचंही यावेळी आकाश माळी यांनी बोलताना सांगितलंय. हिवरेतर्फे नारायणगाव या ठिकाणी एकनाथ रामचंद्र शेटे यांच्या बंगल्यात जिन्याच्या खाली काही सामानांच्या आड बाजूला हा नाग लपलेला पाहायला मिळाला. प्रचंड मोठा आणि अतिविषारी असणारा हा इंडियन कोब्रा जातीचा नाग आहे. हा मोठ्या प्रमाणावर विषारी असतो असंही यावेळी आकाश माळी यांनी बोलताना सांगितलं. ह्या दिवसांमध्ये पाण्या पावसाच्या भीतीने साप, नाग हे मानवी वस्तीलगत येऊन बसतात. त्यामुळे नागरिकांनी अडीअडचणीत रात्रीच्या वेळी शेताच्या बांधावर जाताना काळजी घेण्याचं आव्हानही सर्पमित्रांकडून यावेळी करण्यात येत आहे. साप, नाग हे शेतकऱ्यांचे मित्रच आहेत. त्यामुळे असे साप, नाग आपल्याला दिसल्यावर त्यांना मारून न टाकता सर्पमित्रांशी संपर्क करून त्यांना पकडून पुन्हा जंगलाच्या अधिवासात सोडण्यासाठी मदत करावी असं आव्हानही सर्वांकडून करण्यात येते. हे सर्व प्राणी शेतकऱ्याचे मित्र आहेत. शेतकऱ्याच्या संपूर्ण शेतीच्या साखळीमध्ये एक महत्त्वाचं योगदान या साप, नाग या जातीच्या सरपटणाऱ्या प्राण्यांकडून होत असतं. त्यामुळे त्यांना जीवदान देणं हे देखील आपलं कर्तव्य आहे. मात्र ते काही साप, काही नाग हे विषारी देखील असतात. त्यामुळे त्यांच्यापासून सावधान राहून काळजी घेण्याचं आव्हानही सर्पमित्र यांच्याकडून करण्यात येते. आकाश माळी यांनी पकडलेला हा इंडियन कोब्रा जातीचा अतिविषारी नाग, त्याला पकडल्यानंतर पुन्हा जंगलाच्या अधिवासात सोडण्यात आले.
तर मित्रांनो नमस्कार, मी सर्पमित्र आकाश माळी.
पहा डॉट कॉम, हिवरेतर्फे नारायणगाव.
आत्ताच मी या बंगल्यामध्ये साप धरलेला आहे. तर हा नाग जातीचा अत्यंत विषारी साप आहे. याला इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोब्रा म्हणतात. सध्या पावसाळ्याचे दिवस आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे काही बिळं बिळांमध्ये पाणी जाऊन ते साप हे मानवी वस्तीमध्ये भक्ष्य आणि निवारा शोधण्यासाठी येत असतात. तर आपण थोडी काळजी घेतली पाहिजे. आपल्या घराजवळ आजूबाजूला केर कचरा असेल ते लांब टाकायचा. झाडं झाडं झुडपं असेल तर ती कापून टाकायची, ते घराला जा झाडं लावायची नाही. तर तुम्ही हा बघू शकता, हा विषारी साप आहे. तर तो मी हा निसर्ग सानिध्यात सोडणार आहे.